आज आपण घरच्या घरी पातेल्यामध्ये एगलेस बनाना केक सोप्या पद्धतीमध्ये कसं बनवायचं ते पाहणार आहोत. आपण यामध्ये अजिबात साखर किंवा मैद्याचा वापर करणार नाही. खूप पौष्टिक असा हा केक असणार आहे, त्यामुळे तुम्ही मुलांनाही बिनधास्त बनवून देऊ शकता. असं छान सुपर सॉफ्ट तयार होतो, खायला तर खूप भन्नाट लागतो. मोजक्या साहित्यामध्ये अगदी कुणालाही जमेल अशा पद्धतीने साहित्य मोजून घेतलेलं आहे, त्यामुळे तुमचा केक अजिबात बिघडणार नाही. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Vaishali's Kitchenमध्ये. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग रेसिपी सुरू करू. इथे मी मस्त पिकलेलं एक केळ घेतलं. आपल्याला केळ हे पिकलेलंच लागणार आहे. केळ आपल्याला चांगलं असं मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घालायचं. सोबत यामध्ये मी बारीक खिसून घेतलेला 1 कप गूळ घालते. वजनी प्रमाणात 100 ग्राम गूळ आहे. गुळाच्या गोडीप्रमाणे किंवा तुमच्या आवडीप्रमाणे गूळ थोडंफार कमी जास्त करू शकता. मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून दोन्ही साहित्याची चांगली स्मूथ अशी पेस्ट तयार करायची. इथे तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीची ही पेस्ट तयार झालेली आहे. मस्त ही बारीक केलेली प्युरी एका मिक्सिंग बाउलमध्ये ओतून घ्यायची आहे. आता यामध्ये मी 1 कप गव्हाचं पीठ घालते. गव्हाचं पीठ आपल्याला इथे चाळून वापरायचं आहे. 1 कप गव्हाच्या पिठासाठी मी अर्धा कप इथे बारीक रवा घातला. रवा आपल्याला इथे बारीकच वापरायचा आहे. जाड रवा जर असेल तर तुम्ही याच्यामध्ये मिक्सरला फिरून घालू शकता. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं. लहान मुलांना चॉकलेट फार आवडतं, त्यामुळे इथे मी 2 चमचे कोको पावडर घालते. मेजरिंग कपनुसार इथे 3/4 कप तेल घालायचं. साधारण पोहे खायच्या चमच्यानं 6 ते 7 चमचे इथे तेल वापरलं. तेलामुळे केकला छान सॉफ्टनेस येते, केक खायला छान लागतो, केक कोरडा तयार होत नाही. हे सर्व साहित्य मी असं विस्करनं एकदा चांगलं मिक्स करून घेते. आता हे केकचं बॅटर चांगलं मिक्स करून घेण्यासाठी इथे आपण रूम टेम्परेचरचं आवश्यकतेनुसार दूध घालणार आहोत. इथे मी 1 कप दूध घेतलेलं आहे. दूध आपल्याला खूप जास्त थंड किंवा गरम घ्यायचं नाही, नॉर्मल असं दूध घ्यायचं आणि थोडं थोडं करून दूध याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे. केकचं बॅटर मिक्स करण्यासाठी सुरुवातीला मी 1 कप दूध घातलं अर्धा अर्ध करून. त्यानंतर इथे मी पुन्हा अर्धा कप दूध घालते. संपूर्ण बॅटर स्मूथ तयार करण्यासाठी इथे मला 2 कप दूध वजनी प्रमाणात विचारलं तर 200 मिली इथे दूध वापरलेलं आहे. अशा पद्धतीचं बॅटर तयार करून घ्यायचं. खूप जास्त पातळही नाही आणि खूप जास्त थिकही नाही, एकदम मीडियम कन्सिस्टन्सीचं हे बॅटर मी इथे तयार करून घेतलं. तर चांगलं फ्लफी तयार होण्यासाठी 10 मिनिटासाठी साईडला ठेवते. इथे मी कुकरच्या डब्यामध्ये हा केक शिजवून घेणार आहे. तर 2-4 थेंब मी इथे तेल घातलं. हाताने चांगला डब्बा असा चोळून घेतला, सर्व बाजूने तेल लावून घ्यायचं. याच्यामध्ये मी आता मैदा न वापरता गव्हाचं पीठ घालून या डब्याला चांगलं असं कोट करून घेणार आहे. गव्हाचं पीठ घालून डब्याला सर्व बाजूने असं लावलं, थोडंसं टॅप टॅप केलं, जास्तीचं पीठ याच्यामधलं काढून टाकायचं. आता हा आपला डब्बा पण रेडी आहे. तर या पातेल्यामध्ये आपल्याला केक बनवायचा आहे. याला आता आपल्याला प्रीहीट करायचं. त्या अगोदर इथे मी याच्या तळाशी थोडंसं मीठ घालून घेते. मीठ अगोदर मी इथे वापरलेलं आहे, त्याच्यामुळे थोडासा रंग काळा दिसतो. तर मीठ हे सर्व बाजूने आपल्याला चांगलं पसरून घ्यायचं आहे. आता यामध्ये केकचा डब्बा ठेवण्यासाठी एखादं स्टँड किंवा पसरट अशी प्लेट ठेवून घ्यायची आणि गॅसवरती प्रीहीट करण्यासाठी पातेले ठेवते. 10 मिनिटाच्या नंतर केकचं बॅटर आपल्याला एकाच डिरेक्शननं चांगलं फेटून घ्यायचं, चांगली हवा भरून घ्यायची. केकचं बॅटर जेवढं चांगलं फेटलं जाईल तेवढा केक चांगला फ्लफी तयार होतो आणि व्यवस्थित बेक होतो. अशा पद्धतीचं बॅटर तयार करून घ्यायचं.
इथे तुम्ही बॅटरचे कन्सिस्टन्सी पाहून घेऊ शकता, म्हणजे तुमच्या लगेच लक्षात येईल की कशा पद्धतीचं बॅटर तयार करून घ्यायचं. तर यामध्ये 1 टीस्पून आपल्याला बेकिंग सोडा घालायचा, पाव टीस्पून आपल्याला खाण्याचा सोडा घालायचा. इनो फ्रूट सॉल्ट वापरत असाल तर 1 पाऊच इथे अख्खा घालायचा आहे. बेकिंग सोडा आणि खाण्याचा सोडा घातल्याच्यानंतर हे बॅटर आपल्याला पुन्हा चांगलं मिक्स करून घ्यायचं. हे बॅटरमध्ये हे दोन्हीही सोडे चांगले मिक्स करून घ्यायचे, त्यामुळे केक चांगला फ्लफी तयार होतो किंवा याच्या गाठी राहू नये अशा पद्धतीनं चांगलं मिक्स करून घ्यायचं. बॅटर चांगलं हलकं फुलकं तयार झालं, लगेचच आपल्याला केकच्या डब्यामध्ये हे बॅटर ओतून घ्यायचं आहे. केकच्या डब्यामध्ये बॅटर घातल्याच्यानंतर थोडंसं टॅप टॅप करायचं आणि बॅटर चांगलं सेट करून घ्यायचं. गॅसवरती हाय फ्लेमवरती पातेलं चांगलं प्रीहीट करून घेतलं. साध्या भाषेत म्हणलं तर पातेलं चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं. हाय हीटवरती पातेलं चांगलं गरम केल्याच्यानंतर याच्यामध्ये आपल्याला केकचं बॅटर ठेवायचं. केकचं बॅटर ठेवल्याच्यानंतर आपल्याला एक 25 ते 30 मिनिटासाठी लो फ्लेमवरती हा केक चांगला शिजून घ्यायचा. तुम्ही अधूनमधून चेक पण करू शकता केक शिजला की नाही ते पाहण्यासाठी. लो फ्लेमवरती म्हणजे मोठ्या गॅसवरती लो फ्लेमवरती. तुम्ही जर छोट्या गॅसवरती केक शिजवला तर केक शिजवण्याचा टायमिंग थोडंफार कमी जास्त होऊ शकतो. 30 मिनिटानंतर केक पूर्ण थंड झालेला आहे. अधूनमधून मी 1-2 वेळेस चेक केला होता तेव्हा झाला नव्हता. आता आपला व्यवस्थित केक झाला का हे पाहण्यासाठी टूथपिक किंवा तुम्ही चाकूचा पण इथे वापर करू शकता. इथे मी चाकू घातल्याच्यानंतर चाकूला अजिबात बॅटर चिटकत नाही, म्हणजे केक आपला व्यवस्थित झालेला आहे. तुम्ही इथे पाहू शकता. केक आपल्याला लगेचच डिमोल्ड करायचा आहे, कारण आपण याला व्यवस्थित थंड करून घेतलेला आहे. चाकूनं याच्या सर्व बाजूनी कडा मोकळ्या करायच्या. केक थंड झाल्याच्यानंतर डिमोल्ड करायचा, म्हणजे तो मोडत नाही किंवा तुटत नाही. व्हिडिओमध्ये दिसतं त्या पद्धतीने याच्या कडा मोकळ्या करून घ्यायच्या आणि यामध्ये डब्बा असा उलटा करून ठेवायचा. केक अलगद असा प्लेटमध्ये व्यवस्थित निघतो. तुम्ही इथे पाहू शकता छान असा स्पॉन्जी केक आपला इथे तयार झालेला आहे. अजिबात हीट कमी किंवा जास्त झालेलं नाही, एकदम परफेक्ट असा केक तयार झालेला आहे. अगदी 20-25 रुपयाच्या खर्चामध्ये मस्त असा स्पॉन्जी केक तयार झालेला आहे. तुम्ही एकदा नक्की हा केक ट्राय करून बघा. यामध्ये आपण मैदा किंवा साखर, कंडेन्स मिल्क असे कुठलेही पदार्थ घातलेले नाही. घरच्या साहित्यात, मोजक्या साहित्यात तयार होतो. मस्त बनाना आणि चॉकलेट फ्लेवरचा केक तयार झालेला आहे. रेसिपी कशी वाटली ही कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.